नमस्कार, मी प्रिया. माझ्या Priya Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. चला तर मग आज आपण उकडीचे मोदक ही रेसिपी पाहतोय. तांदळाचे उकडीचे मोदक आणि हे भरपूर कळ्या असणारे असे हे उकडीचे मोदक. जरासुद्धा तांदळाच्या पिठीचा वापर न करता आपण हे उकडीचे मोदक पाहतोय. या कळ्या कशा पाडायच्या ही एकदम साधी सोपी पद्धत मी आज दाखवते तुम्हाला. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. येथे मी हा इंद्रायणी तांदूळ घेतलाय मी. हा कपाने मोजाल तर पाऊण कप हा मी तांदूळ घेतला आणि वाटीनं म्हणताल तर एक वाटी मी हा तांदूळ घेतला आहे. हा आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. उकडीचे मोदक बनवताना शक्यतो सुवासिक तांदळाचाच वापर करायचा. इंद्रायणी किंवा आंबेमोहर असे तांदूळ वापरायचे. मी हा इंद्रायणी तांदूळ घेतला आहे कारण हा तांदूळ चिकटसर असतो, याला चिकटपणा जास्त असतो म्हणून मी हा वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही वापरला तरी चालेल. हा आता आपण स्वच्छ धुवून घेतोय. स्वच्छ धुतल्यानंतरनं याच्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याच्यात नवीन पाणी घालून एक अर्धा तास भिजत ठेवायचा आहे हा तांदूळ आपल्याला. याच्यावरती झाकण ठेवून घेऊ येते आणि हा अर्धा तास तांदूळ आपण भिजून घेऊ येते. हे तांदूळ चिकटसर असल्यामुळे याचे मोदक अजिबात करताना तुटत नाहीत किंवा मऊसूत छान राहतात. दोन दिवस म्हटलं तरी हे मोदक चांगले मऊसूत राहतात. अर्धा तास झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकता हा किती पांढरा शुभ्र झालेला आहे आणि भिजलेला देखील छान आहे. आता आपल्याला हा मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. याच्यातील सर्व पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. यासाठी मी चाळणीने यातील सर्व पाणी काढून घेते आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चांगले फिरून घ्यायचं आहे. फिरवताना जाडसर फिरवायचं नाही, चांगली मऊसूत ह्याची पेस्ट तयार करायची आहे आपल्याला. ज्या वाटींना आपण तांदूळ मोजलं होतं त्याच वाटीत मी पाणी घेतलं आहे. थोडं पाणी घालायचं, थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि हे आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अर्धी वाटी शिल्लक राहिलेलं पाणी मी तसंच ठेवलं आहे, हे नंतर आपल्याला वापरायचं आहे. पेस्ट तयार झालेली मी जाड कढईमध्ये मी ओतून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं राहिलेलं हे देखील पाणी टाकून आपल्याला सगळं एकत्र याच्यात करून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे मी असं हे ओतून घेतलं आहे. माझी पेस्ट खूप छान गंधासारखी चांगली झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात तुमच्याकडनं थोडेसे कण वगैरे राहिले असतील तर तुम्ही हे गाळून देखील घेऊ शकता. ही चांगली मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतरनं आपण आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालतोय. एक चमचा साजूक तूप घातले. हे चांगलं देखील आपण मिक्स करून घेऊ ते.
हे चांगलं मिक्स झालं आहे. आता आपण मध्यम आचेवरती हे आपण शिजवून घेत आहोत. गॅसवरती शिजवत असताना गॅसची फ्लेम म-, मध्यम आचेवरती ठेवायचं आणि हे सारखं मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं, नाहीतर हे खाली चिकटू शकतं किंवा याच्यात गाठी देखील होऊ शकतात, म्हणून हे आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. ही उकड शिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फार तर फार दोन ते तीन मिनिटांमध्ये ही आपली उकड शिजून तयार होते. त्यासाठी सारखं मिक्स करत राहायचं, कंटाळा हलवण्याचा कंटाळा करायचा नाही. उकड चांगली शिजली की मोदक आपले छान बनतात, त्यासाठी उकड चांगली आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता उकड चांगली शिजत आलेली आहे आपली, कढईला खाली चिकटत नाही, तरी देखील आपण चांगली श-, याला हलवून चांगलं शिजून घेतोय. उकड चांगली आपली मऊसूत शिजून झाली आहे. आता यावरती गॅस बंद करते आणि झाकण ठेवून मी एक दहा मिनिट ठेवून देते. दहा मिनिट होत आहेत तोपर्यंत आपण मोदकासाठी सारण बनवून घेऊया. येथे मी कढईमध्ये एक चमचा तूप घातले, हे साजूक तूप वापरले मी, यामध्ये तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल. एक चमचा मी खसखस वापरले. खसखस चांगलं तडतडलं की यामध्ये दाबून मी ओला नारळाचा चव घेतलाय. हा विळीने खवलेला नारळ आहे, पांढरा शुभ्र फक्त नारळच वापरलाय. त्यामध्ये मी दोन वाटीसाठी मी एकच वाटी येथे मी गूळ वापरलाय. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून परतून घ्यायचं आहे. गूळ घातल्यामुळे याला चांगलं पाणी सुटतं, हे पाणी सुकेपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे सारण किती छान परतलं गेलंय, किती सुटसुटीत झालं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेतोय आणि एक चमचा मी येथे जायफळ आणि विलायची दोन्ही मिक्समध्ये पावडर घालून घेतले. गुळामुळे जायफळ घातली तर चव खूप छान लागते. ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता आपला सारण बनवून तयार आहे. आता आपण मोदक बनवण्यासाठी जी उकड केली होती ती उकड मळून घ्यायची आहे. उकड मळण्यासाठी गरम गरमच मळली पाहिजेत किंवा खूप थंड झाली असं काही नसतं याला. थंड झाली तरीही खूप छान मळली मळता येते. तुम्ही पाहू शकता किती पांढरी पांढरी शुभ्र आणि किती लोण्यासारखी दिसते. अजिबात परातीलाही चिकटत नाही आणि आपल्या हातालाही चिकटत नाही. किती छान ही उकड शिजली गेली आहे, त्याच्यामुळे ही अजिबात खाली चिकटत देखील नाही. आता ही मळण्यासाठी आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. येथे मी नॉर्मल थोडंसं तूप घेतलं आहे, अर्धा चमचा. आता हे आपल्याला याला चोळून चांगली मळून घ्यायची आहे.
तूप लावायची गरज पडत नाही, पण अजून चांगली मऊसूत होण्यासाठी मी थोडंसं तूप वापरलं येते. उकड आपली चांगली मळली गेली आता. खूप छान प्रकारे ही मळली गेली, मऊसूत खूप झाली आहे. आता आपण याचे छोटे छोटे गो गोळे बनवून घेऊ येते. आपल्याला हवे तेवढे आकाराचे गोळे आपण बनवू शकतो. मोदक आपल्याला छोटे हवेत की मोठे, त्या पद्धतीने आपण याच्या गोळ्या बनवू शकतो. उकड चांगली शिजली का नाही हे पाहण्यासाठी एक गोळा घ्यायचा आणि हा चांगला असा हाताने गोलसर फिरून घ्यायचा. दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता याला थोडीसुद्धा चीर जात नाही. या याचा अर्थ आपला ही उकड चांगली मळली गेली आहे. चला तर आपण आता मोदक बनवायला घेऊ येते. हा दाखवल्याप्रमाणे अशी बारीक छोटीशी गोळी घ्यायची आणि ही आपल्या बोटांच्या साहाय्याने अंगठामध्ये ठेवायचा आणि बाहेरच्या साईडने चार बोटं फिरवत फिरवत आपल्याला ही अशी याची लाटी बनवून घ्यायची आहे हाताने. तुम्ही पाहू शकता किती छान मी अशी पातळसर ही लाटी बनवली आहे. मध्ये आपल्याला थोडंसं जाड ठेवायचं आणि याच्या कडा ह्या आपल्याला खूप छान पातळ करून घ्यायच्या. आता आपल्याला कळा पाडण्यासाठी कळ्या पाडण्यासाठी येथे मी मधलं बोट आतमध्ये एक ठेवलं आणि चिमटीसाठी अंगठा आणि मधल्या बोटाचा वापर केला आहे. दाखवल्याप्रमाणे अशा याच्या व्यवस्थित छान कळ्या पाडून घ्यायच्या. हे खूप साधी आणि सोपी पद्धत आहे, तुम्हालाही खूप छान जमेल. एक बोट आतमध्ये ठेवायचं आणि मधलं बोट आणि अंगठा याने याला चिमटा आपण जसा घेतो तसं हे चिमटवत जायचं. यामध्ये भरपूर सारण बसतं, भरपूर सारण भरायचं आणि हातावरती तळ हातावरती न ठेवता हे चार बोटांवरती ठेवून आपल्याला हे हळूहळू फिरवत फिरवत याचे वरची बाजू आपल्याला जोडून घ्यायची आहे. या कळ्या आपल्याला एकत्र आण आणण्यासाठी हळूहळू याला प्रेस करत जायचं. तळ हातावरती ठेवल्यावरती आपल्याला हे फिरवण्यासाठी थोडंसं हे जातं, म्हणून आपण हे चार बोटांच्या साहाय्याने पटापट आपल्याला फिरवता येतं, म्हणून मी असं करते. मोदक बनवण्यासाठी मी मोठी गोळी घेतली होती म्हणून याच्यात जास्त कळ्या पडले ते. तुम्ही नवीनच करत असाल तर तुम्ही छोटी गोळी घेतली तरी चालेल, पण तुमच्या कळ्या लहान येताल, छोट्याशा थोड्याच पडतील, थोड्या पडली तरी चालतील, पण ह्या कळ्या तुम्हाला नक्की जमतील. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. दाखवल्याप्रमाणे मी असा हे मोदक बनवून झाला आहे. अजून राहिलेले सगळे मी मोदक बनवून घेते. किती छान हा मोदक बनलाय तुम्ही पाहू शकता. मोदक उकडण्यासाठी मी येथे इडली पात्र घेतले, यामध्ये मी पाणी घातले. आता यामध्ये आपल्याला पाणी झाकण ठेवून घेते, म्हणजे लवकर पाणी उकळल. असं इडली पात्रामध्ये घेऊ शकता किंवा वड्या उकडतो आपण त्याच्यामध्ये घेऊ शकता. मी ही वड्या उकडतो याच्यामध्ये केळीचं पान ठेवून घेते आणि यावरती हे मोदक ठेवून घेते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडंसं तेल लावलं तरी जमेल, केळीचं पान नसेल तर त्यावरती मोदक ठेवायचे.
मोदक ठेवायचे आणि उकडून घ्यायचे. हे मोदक उकडण्यासाठी फक्त दहा मिनिट लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. मोदक उकडून आपले तयार आहे ते तुम्ही पाहू शकताय. ह्या मोदक उकडल्यानंतर अजिबात खाली चिकटले नाही ते, किती छान मोदक उकडले गेले ते. खूप असा मौसूद हा असा मोदक आपला उकडून तयार आहे. हा मी तुम्हाला फोडून दाखवते. यातील खूप सारा खूप सारा असं सारण भरलेलं. आता हे फोडायचं आणि याच्यामध्ये वरनं असं साजूक तूप घालायचं. हा खाण्यासाठी खूप छान अप्रतिम लागतो, याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.